आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई, आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी शिणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया.
श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा देवावर, तो सगळं व्यवस्थित करतो. श्री स्वामी समर्थ. मनात श्रद्धा असेल तर देवाकडे जाण्याचा रस्ता सुद्धा मिळेल. श्री स्वामी समर्थ. आपण कुणाचे वाईट केले नाही तर देव आपले सुद्धा वाईट करत नाही. श्री स्वामी समर्थ. देव कधीच भेटला नाही, भेटेल की नाही माहीत नाही, पण देवासारखी माणसे खूप भेटतात. श्री स्वामी समर्थ. देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागावू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी ते तुमच्यासाठी जे चांगले आहे ते देतात. श्री स्वामी समर्थ. पाप करून देवासमोर हात जोडण्यापेक्षा निष्पाप जीवन जगणे सर्वात चांगले. श्री स्वामी समर्थ. माझे कष्ट कमी कर अशी देवाजवळ प्रार्थना करण्यापेक्षा ते कष्ट सहन करण्याची ताकद दे अशी प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागते. श्री स्वामी समर्थ. आमच्या घरात देवघर आहे असे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना मनात असावी. देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका, तर देवाने आपल्याला खूप काही दिलंय म्हणून मंदिरात जा. श्री स्वामी समर्थ. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. श्री स्वामी समर्थ. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. श्री स्वामी समर्थ. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. श्री स्वामी समर्थ. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. श्री स्वामी समर्थ.
गरीबाला केलेले दान आणि श्री सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. श्री स्वामी समर्थ. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. श्री स्वामी समर्थ. जाणीव ठेव शुद्ध मनासी, काय व्यर्थ बरडतो, कशाची असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवितो. श्री स्वामी समर्थ. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामींचे नाव. श्री स्वामी समर्थ. स्वामींची लीला अपरंपार आहे, फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास, बघ मी आहे तुझा विश्वास. श्री स्वामी समर्थ. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो, हा अनुभव येतो. श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या मधुराज मराठी स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेलायकन बटन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा.
भिऊ नको तुझ्या पाठीशी तो आहे, भिऊ नको तुझ्या पाठीशी तो आहे. हे अभय वचन तुला गुरु देत आहे, अभय वचन तुला गुरु देत आहे, गुरु देत आहे. स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा.